J.J. न्यूजमध्ये स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे अचानक घडलेली घटना समोर आली आहे. बुधवार दिनांक 20 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास रहिमतपूर शहरात प्रवेश करणाऱ्या मुख्य रस्त्यावर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वटलेले झाड बुंद्यापासून अचानक मोडून कोसळले आहे. यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहतूक बंद झाली आहे. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या टेम्पो व दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान वीज वाहक तारावर झाडाच्या फांद्या पडल्यामुळे वीज वाहक तारा तुटल्या असून वीज खांब जमीनदोस्त झाला आहे. झाड कोसळल्याची घटना दुपारी घडली, त्यावेळी रस्त्यावर वर्दळ नव्हती. मात्र एक दुचाकी चालक दैव बलवत्तर म्हणून बचावला. दुचाकीवरून जात असताना समोरच झाड कोसळल्याने त्याची चांगलीच तंतरली होती. दरम्यान या घटनेत एका कापड दुकानाचेही मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच वीज वितरणचे सहाय्यक अभियंता रवींद्र धरणे यांनी घटनास्थळी भेट देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
नमस्कार, मी रवींद्र यशवंत धरणे, सहाय्यक अभियंता, रहिमतपूर शहर शाखा. आत्ता एक अर्ध्या तासापूर्वीच झाड पडल्यामुळे MSCBची लाईन तुटलेल्याचा फोन आला. फोन आल्यानंतर मी त्वरित कर्मचाऱ्यांना घटनास्थळी घेऊन जागेवर दाखल झालो. विद्युत पुरवठा बंद केला. त्यानंतर पाहणी केली असता आमचा MSCBचा लघुदाब वाहिनीचा एक पोल पडल्याचे निदर्शनास आले. सदरील घटनेमुळे महावितरणचे अंदाजे 20,000 रुपयाचे नुकसान झालेले आहे. सद्यस्थितीमध्ये आमचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यावर प्रयत्न चालू आहे. हा सर विद्युत पुरवठा साधारणतः 2-3 तासामध्ये पूर्ववत करण्यात येईल. सदरील घटनेमुळे अंदाजे 100 ते 120 कनेक्शन बंद आहे, परंतु तो जो पडलेला पोल आहे तो साईडला करून एक गाळा डमी करून आम्ही जवळपास 100 एक कनेक्शन चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत. ते सदरील कनेक्शन 1 तास ते 2 तासामध्ये चालू होतील व उर्वरित जे कनेक्शन आहे ते उद्या पोल उभा केल्यानंतर अंदाजे 2 ते 3 वाजेपर्यंत चालू होतील.